नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलेलं विलास खून खटला आता काहीच दिवस उरले आहेत, नाही का मित्रांनो? मग तुमचीही उत्सुकता असेलच ना की नक्की शिक्षा कोणाला होते? आता तर आता तन्वीसुद्धा साक्ष बदलताना दिसते. मग नक्की या खून प्रकरणामध्ये तन्वी गोवली जाईल की साक्षी, हे तर महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु काहीही झालं तरी एकमेकांना प्रतिष्ठित वकील तर भिडलेच आहेत. आता ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार की ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांचा विजय होतो हेही पाहणं तितकंच मनोरंजक आहे. म्हणूनच मित्रांनो, आजच्या भागामध्ये नक्की काय घडलंय हे पाहण्यासाठी चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, आजच्या भागात नक्की काय घडलंय हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अर्जुन साक्षीला म्हणतो, मी साक्षी शिकरे, मी तर तुम्हाला चार ऑप्शन दिलंय, बोला त्या ऑप्शनमधील काहीतरी एक ऑप्शन नक्कीच असेल ना? परंतु साक्षी मात्र काहीच बोलत नाही. साक्षीची दातखिळी बसल्यासारखी साक्षी मात्र उभी असते. अर्जुन पुन्हा विचारतो, काय झाले मिस साक्षी शिकरे? चार ऑप्शन देऊनही त्या चार ऑप्शनमध्ये तुम्हाला एक ऑप्शन निवडता येत नाही, ए बी सी की डी? परंतु साक्षी काहीच बोलत नसल्यामुळे अर्जुन एवढा चिडतो आणि साक्षीला म्हणतो, बोला मी साक्षी शिकरे, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय. परंतु आता घाबरलेली साक्षी पूर्णपणे एवढी बिथरलेली असते की तिला काय बोलावं काहीच सुचत नाही आणि म्हणूनच ॲडव्होकेट दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेत म्हणतात, ऑब्जेक्शन माय लॉर्ड. परंतु जज साहेब म्हणतात, ऑब्जेक्शन your rule, आणि अर्जुनला त्याचं काम चालू ठेवायला सांगतात. आता मात्र पुन्हा एकदा जज साहेबांनी ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना शांत बसवलेलं असतं. तर अर्जुन म्हणतो, बोला मी साक्षी शिकरे, ज्या रात्री खून झाला त्या रात्री तुम्ही आश्रमात का गेला होता? तुम्हाला उत्तर आठवत नाहीये का? आणि याचा अर्थ आम्ही काय समजायचा? मी साक्षी शिकरे, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय. आता मात्र साक्षी रडत घाबरत म्हणू लागते, आठवलं आठवलं मला. अर्जुन म्हणतो, आठवलंय? नक्की खरंच आठवलंय ना? तर साक्षी म्हणते की हो आठवलं, ज्या रात्री खून झाला त्या रात्री खरं तर मी आश्रमात गेले होते. आता मात्र हे ऐकताच दामिनी देशमुख डोक्याला हातच मारतात. तर पुढे साक्षी म्हणू लागते, मी आश्रमात गेले होते कारण मी आश्रमाच्या बाजूने चालले होते, परंतु त्याचवेळी मला प्रिया आश्रमात जाताना दिसली आणि मग माझ्या डोक्यात क्लिक झालं की माझे पैसे अजूनही प्रियाने दिले नाहीत आणि म्हणूनच प्रियाच्या मागे मागे मी सुद्धा आश्रमात गेले आणि आश्रमात गेल्यानंतर मी प्रियाकडे पैसे मागितले, परंतु प्रियाने माझे काही पैसे दिले नाहीत. आमच्या दोघांमध्ये थोडी वादावादी झाली. आता हे सगळं काही साक्षी आठवून आठवून सांगत असते. अर्जुन म्हणतो, मग पुढे? तर साक्षी म्हणते, आमच्यात वादावादी झाली पण प्रियाने काही माझे पैसे दिले नाहीत आणि म्हणून मी तिथून निघून गेले. अर्जुन म्हणतो, पैसे न घेताच? तर साक्षी म्हणते की हो, मी काही वसुली एजंट नाही ना, पैसे नाही मिळाले तर तिथेच बसून राहिला. तर आता अर्जुन म्हणतो, मग एवढं आठवायला तुम्हाला अडीच वर्ष लागलीत?
परंतु पुढे नक्की काय घडलंय हे आठवेल ना की अजून अडीच वर्ष लागतील, कारण तेवढी अडीच वर्ष आता तरी आपल्या हातात नाही आहेत, कारण आपल्या हातात किती दिवस आहेत हे तर तुम्हाला चांगलंच माहीत आहे. मी साक्षी शिकरे. आता मात्र साक्षी घाबरलेली असते, परंतु अर्जुनचे ह्या बोलण्यावर कोर्टात सर्वच जण हसू लागतात. तर अर्जुन पुढे म्हणतो, मी साक्षी पुढे नक्की काय घडलं सांगा, कारण मी साक्षी शिकरे तुम्ही जर प्रियाकडून पैसे घेण्यासाठी आश्रमात गेलात तर मग पैसे न घेताच कसे काय निघालात? तुम्ही तर पैसे घेतलेच नाही. तर साक्षी म्हणते की हो, मी तुम्हाला म्हणाले ना की मी वसुली एजंट नाही आहे की पैसे मिळण्यासाठी तिथेच ठम्म बसून राहण्यासारखं, त्यामुळे मी तिला वॉर्निंग दिली की लवकरात लवकर माझे पैसे दे आणि मग मी तिथून निघून गेले. अर्जुन म्हणतो हो का, मग मी साक्षी शिकरे आता माझ्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही जर आश्रमातून अगोदरच निघून गेलात तर विलासचा खून झाला त्यावेळी तुमच्या मोबाईलचं लोकेशन वात्सल्य आश्रम का दाखवत आहे, म्हणजे खुनाच्या अगोदरही आणि खुनाच्या नंतरही. आता मात्र साक्षी म्हणते नाही नाही. साक्षी एवढी घाबरलेली असते, घाबरतच म्हणते नाही नाही, खून झाला तेव्हा मी आश्रमात नव्हते, मी खरं सांगते. साक्षी चांगलीच रडकुंडीला आलेली असते. हा सीन अगदी बघण्यासारखा असतो मित्रांनो. अर्जुन म्हणतो नाही मी साक्षी तुम्ही आश्रमातच होता. साक्षी म्हणते नाही मी खरं सांगत आहे, मी त्यावेळी आश्रमात नव्हते. तर अर्जुन जजसाहेबांना प्रश्न करत म्हणतो माय लॉर्ड, जर साक्षी शिकरे आश्रमात नव्हती असं म्हणते तर साक्षी शिकरे यांच्या दुसऱ्या मोबाईलचं लोकेशनही वात्सल्य आश्रमातच दाखवत आहे, कारण तिथे असणाऱ्या टॉवरचं टेलिकॉम रिपोर्ट मी घेतले आहेत आणि त्या टेलिकॉम रिपोर्टनुसार हे लक्षात येत आहे की मी साक्षी शिकरे ह्या खून होण्या अगोदरही आणि नंतरही वात्सल्य आश्रमातच होत्या. आता मात्र अर्जुनने चारही बाजूने साक्षीच्या गळ्याभोवती असा काही फास आवळलेला असतो की साक्षीला इकडे वळू की तिकडे वळू हेही कळत नसतं आणि वळण्यासारखं आता अर्जुनने काही ठेवलेलंही नसतं. आता बिथरलेली साक्षी पुन्हा एकदा जे अडीच वर्षात केलंय तेच करायला सुरुवात करते, खोट्यावर खोटं. साक्षी म्हणते ज्यावेळी खून झाला त्यावेळी मी आश्रमात नव्हते, खरं तर मी ज्यावेळी माझे प्रियाने पैसे दिले नाही त्यावेळी मी खूप चिडले होते, मला प्रियाचा खूप राग आलेला आणि ह्या रागाच्या भरातच नकळतच माझी पर्स वात्सल्य आश्रमातच राहिली आणि त्या पर्समध्येच माझा तो दुसरा मोबाईल होता, परंतु मी चिडून तिथून निघून गेली आणि मला माहीतच नाही की माझी एक माझा एक मोबाईल आणि माझी पर्स वात्सल्य आश्रमातच राहिली आहे. आता साक्षीचं हे खोटं ऐकून सर्वजण एकमेकांकडे पाहू लागतात, कारण गेली अडीच वर्ष जो पाढा साक्षी वाचत होती तोच पाढा अजूनही कंटिन्यू असतो, कारण साक्षीचा खोटेपणा काही संपत नसतो. इकडे मात्र प्रिया घाबरलेली असते. प्रिया मनाशीच म्हणते ही साक्षी नक्की काय करते, आता एवढी बिथरली आहे की काही उलटसुलट बोलते, मी काय साक्ष दिली होती आणि ही काय बोलतीये, कारण प्रियाला आपण साक्ष काय दिली होती ही चांगलंच आठवत असतं आणि अर्जुन पुढे काय करणार हे सुद्धा प्रियाला तितकंच माहीत असतं. प्रियासुद्धा पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे अर्जुन साक्षीला म्हणतो बरं म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की तुमची पर्स वात्सल्य आश्रमात राहिली पण तुम्ही वात्सल्य आश्रमात नव्हता.
म्हणजे याचा अर्थ वात्सल्य आश्रमात तुमची पर्स, तुमचा मोबाईल आणि एवढंच काय तर तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट सगळंच काही वात्सल्य आश्रमात राहिलं होतं ना? मग ते तुम्ही घ्यायला कधी गेला होता की घेतलंच नाही? म्हणजे त्या सिनेमाच्या तिकीटप्रमाणे ही पर्स, मोबाईल सगळं काही तुम्ही प्रियाला दान केलं? नाही, तुमच्या मनाचा मोठेपणा म्हणून विचारलं. पण जरी मोबाईल, पर्स हे दान केलात तर काही हरकत नाही, पण तुमच्या डॉक्युमेंटचं काय केलं तुम्ही? ते घ्यायला गेलात की नाही? मला माहीत आहे तुमचा एक मोबाईल हरवला तरी तुमच्यासारख्यांसाठी काय फरक पडतोय. तुम्ही जर तुमच्या वडिलांना म्हणजेच प्रसिद्ध उद्योजक महिपत शिकरे यांना जर सांगितलं तर एक नव्हे तर दहा मोबाईल तुम्हाला देतील. परंतु डॉक्युमेंटचं काय केलात? ते तर महत्त्वाचेच होते. मग ते डॉक्युमेंट घेण्यासाठी तुम्ही गेलाच असाल ना वात्सल्य आश्रमात? असं म्हणत आता अर्जुनने साक्षीला अगदी बरोबर पेचात अडकवलेलं असतं. आता घाबरलेली साक्षी काहीतरी सांगावं म्हणून म्हणते की हो, मला आठवलं, मी गेले होते वात्सल्य आश्रमात. त्यानंतर मी थोड्या वेळाने वात्सल्य आश्रमात गेले होते. आता मात्र दामिनी देशमुख यांना धक्काच बसतो. साक्षी म्हणते हो, मी थोड्या वेळाने वात्सल्य आश्रमात गेले आणि मी माझी पर्स घेऊन तिथून थेट निघाले. तर अर्जुन म्हणतो म्हणजे तुम्ही पर्स ठेवलात, त्यानंतर थोड्या वेळाने गेला होता? साक्षी म्हणते की हो, थोड्या वेळाने गेले आणि मी माझी पर्स घेऊन निघाले. तर अर्जुन म्हणतो पण ज्यावेळी तुम्ही थोड्या वेळाने आश्रमात गेला होता त्यावेळी नक्की तिथे काय घडलं होतं, तिथली परिस्थिती काय होती हे तर तुम्हाला माहीत असेलच ना? तर साक्षी घाबरतच म्हणते की हो, मी ज्यावेळी आश्रमात गेले त्यावेळी मी पूर्णपणे घाबरले होते, कारण आश्रमात गेल्यावर पाहिलं तर सगळ्या वस्तू इकडे तिकडे अस्ताव्यस्ता पडलेल्या होत्या. अर्जुन म्हणतो एवढंच? तर साक्षी म्हणते नाही, त्यावेळी मी पाहिलं की मधुभाऊ खाली कोसळले आहेत आणि विलासही खाली कोसळला आहे, दोघेही खाली कोसळलेले होते आणि विलासच्या छातीतून रक्त येत होतं. पण ते पाहिल्यानंतर मी एवढे घाबरली, एवढी पॅनिक झाली की मी माझी पर्स घेतली आणि तिथून पळ काढला. तर अर्जुन म्हणतो खरंच? म्हणजे एवढं सगळं घडूनही मी साक्षी शिकरे, तुम्ही या समाजाचे एक नागरिक आहात, एक सुजाण आणि सुशिक्षित नागरिक आहात, मग तुम्हाला हे सगळं काही पोलिसांना कळवावंसं नाही का वाटलं का? म्हणजे एवढं दृश्य समोर घडलंय, एखाद्या माणसाचा जीव जात आहे, एक तिथे बेशुद्ध पडलाय आणि तरीसुद्धा तुम्ही शांतपणे तिथून निघून गेलात. आणि मला एक सांगा, ज्यावेळी हे सगळं काही घडत होतं त्यावेळी प्रिया मधुकर कुठे होत्या? तुम्ही तर पाहिलंच असेल ना? आता मात्र प्रियाला धक्काच बसतो. प्रिया ही साक्षीच्या उत्तराकडे पाहत असते. तर साक्षी म्हणते नाही, मी नाही पाहिलं प्रियाला, कारण मी एवढी घाबरली होती, एवढी बिथरली होती की मी कुठे काही न पाहता तिथून निघाली, मी तिथून पळ काढला. तर दुसरीकडे रविराज सर प्रियाला म्हणतात तन्वी अगं साक्षी तुझ्याकडे पैसे मागायला आली होती, हे तर तू मला सांगितलंच नाहीस. तर प्रिया घाबरतच म्हणते नाही बाबा, ते सांगायचं राहून गेलं. परंतु रविराज सरांना प्रियाच्या या वागण्याचा खूप राग आलेला असतो. तर अर्जुन पुढे साक्षीला म्हणतो मग साक्षी शिकरे मला एक सांगा, हा खून होताना तुम्ही पाहिलं, आणि तुम्ही म्हणताय की मी तिथून निघाले. मला तरी असं वाटतंय की ज्यावेळी विलास आणि मधुभाऊ यांच्यामध्ये झटापट चालू होती त्यावेळी ती बंदूक तुम्ही घेण्याचा प्रयत्न केला आणि असं अर्जुन आरोप करेल त्याचवेळी ॲडव्होकेट दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेत म्हणतात, objection my lord, advocate Arjun Subedar यांनी स्वतः सिनेमाची कथा रचून सांगू नये, त्यांनी साक्षी शिकरे हे जे काही सांगत आहेत ते ऐकून घ्यावं. तर आता कोर्टाने सुद्धा ते मान्य केलेलं असतं. अर्जुन म्हणतो काहीच हरकत नाही, मग आता मी साक्षी शिकरे तुमच्याकडूनच ऐकूया नक्की पुढे काय घडलं होतं. असं म्हणत अर्जुन साक्षीला म्हणतो, मी साक्षी शिकरे, मग तुम्ही तिथून का निघालात? तर साक्षी म्हणते, मी म्हणाले ना मी पूर्णपणे बिथरले होते आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला पोलिसांची भीती असतेच ना, मग मी जर पोलिसांना फोन केला तर हा तर खुनाचा मामला होता आणि हे सगळं काही माझ्या अंगावरच आलं असतं, उलट या सगळ्यामध्ये मी गोवले गेली असते आणि म्हणूनच मी काहीही सांगितलं नाही. असं म्हणत आता साक्षीने आपली बाजू सेव्ह करण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता अश्विन प्रतिमा आत्यांना किल्लेदारांच्या घरी घेऊन येतो. प्रतिमा आत्या खूप अस्वस्थ असतात, पूर्णपणे बिथरलेले असतात, ते खूप घाबरलेलेही असतात. तर आता अश्विन प्रतिमा आत्यांना म्हणतो, आत्या पाणी पितेस का? परंतु प्रतिमा आत्या काहीच बोलत नाहीत. अश्विन म्हणतो, प्रतिमा आत्या मला सांगशील का नक्की काय घडलं आहे? अगं ज्यावेळीपासून आपण घरी आलोय तेव्हापासून तू एक शब्दही बोलली नाहीयेस, नक्की मला सांग ना कोर्टात काय घडलं होतं, तू असं काय पाहिलंस की त्यामुळे तू एवढी घाबरून गेली आहेस, बोल ना प्रतिमा आत्या. परंतु ज्यावेळी अश्विनचा हा प्रश्न प्रतिमा आत्या ऐकतात त्यावेळी प्रतिमा आत्यांना ते दृश्य पुन्हा एकदा त्यांच्या डोळ्यासमोर उभं राहतं. ज्या माणसाने आपला जीव घेण्याचा प्रयत्न केला, आपल्यावर पेटत्या लाकडाने वार केलेत आणि आपल्याला मारण्याचा संपवण्याचा प्रयत्न केला, तोच माणूस आता पंचवीस वर्षानंतर प्रतिमा आत्यांच्या समोर आलेला असतो आणि नकळतपणे प्रतिमा आत्यांना त्यांचा भूतकाळ आठवलेला असतो. त्या माणसाला पाहिल्यानंतर म्हणजेच महिपत शिकरेंना पाहिल्यानंतर प्रतिमा आत्या खूप घाबरलेल्या असतात. परंतु अश्विनला काय सांगावं त्यांना काहीच कळत नसतं, कारण हे सगळं काही भूतकाळातलं त्यांच्यासमोर फक्त चित्र उभं राहतं, पण नक्की काय घडलं होतं, नेमकं काय सांगावं याबद्दल त्यांना काहीच कळत नसतं. प्रतिमा आत्या शांतच असतात. अश्विन म्हणतो, बरं प्रतिमा आत्या तू मला काही सांगू नकोस, तुला जेव्हा सांगावंसं वाटेल तेव्हा नक्कीच सांग, परंतु आता तू आराम करतेस का, तू तुझ्या रूममध्ये जाऊन थोडी वेळ पडतेस का? परंतु प्रतिमा आत्या काहीच बोलत नसतात. आता प्रतिमा आत्यांची ही अवस्था पाहून अश्विनला खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे कोर्टात सगळ्यांचे लक्ष लागलेले असताना आता साक्षी खोट्यावर खोटं बोलून आता कोर्टाची दिशाभूल करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करत असते आणि या केसचा गुंता वाढत चाललेला असतो. आता सर्वांचाच लक्ष असतो की अर्जुन नक्की पुढे साक्षीला काय विचारणार.
तर पुढे अर्जुन साक्षीला प्रश्न करत म्हणतो, मग मी साक्षी शिकरे, तुम्हाला आता या दोन ते अडीच वर्षानंतर का असं वाटलं की एका सामान्य माणसाने आता कोर्टात खोटं न बोलता खरं बोलावं? कारण आता गेली अडीच वर्ष तुम्ही खोटीच साक्ष देत आला आणि आता अचानक तुम्हाला असा साक्षात्कार का झाला की जे काही वात्सल्य आश्रमात घडलं आहे ते आजच सांगावं? तर साक्षी म्हणते मोबाईल लोकेशन. अर्जुन म्हणतो काय? तर साक्षी म्हणते की हो, माझं मोबाईल लोकेशन तुम्हाला मिळालं आणि मग मला वाटलं की नाही, आता सत्य सांगावंच लागेल आणि म्हणूनच मी आज कोर्टासमोर सर्व सत्य सांगत आहे आणि म्हणूनच आज अडीच वर्षानंतर मी कोर्टासमोर जे काही बोलत आहे ते खरं आहे. अर्जुन म्हणतो बरं आहे, अडीच वर्षानंतर तुम्हाला साक्षात्कार झाला पण झाला, असो. पुढे मला एक सांगा, मी साक्षी शिकरे म्हणजे तुम्ही या अगोदर हे का सांगितलं नाही? तर साक्षी म्हणते या अगोदर मी जर हे सांगितलं असतं तर कदाचित एव्हाना तुम्ही मला खुनी समजून फासावरही लटकवलं असतं. तर अर्जुन तिला प्रश्न करत म्हणतो म्हणजे याचा अर्थ तुम्हाला आपल्या न्यायव्यवस्थेवर आणि आपल्या पोलीस डिपार्टमेंटवर विश्वास नाही असाच होतो ना मी साक्षी शिकरे? साक्षी म्हणते नाही नाही, मला असं म्हणायचं नाही आहे, परंतु मी पूर्णपणे घाबरून गेले होते आणि म्हणूनच आत्तापर्यंत मी कोणाला काहीही सांगितलं नाही. अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे, मग मी साक्षी शिकरे मला एक सांगा, शेवटचा प्रश्न, वात्सल्य आश्रमात तुम्ही प्रिया मधुकर यांच्या व्यतिरिक्त अजून कोणाकोणाला ओळखत होता? तर साक्षी म्हणते कोणालाही नाही, मी प्रिया मधुकर या व्यतिरिक्त वात्सल्य आश्रमातील कोणालाही ओळखत नव्हते. तर आता अर्जुन म्हणतो खरं ना, म्हणजे अजूनही आठवा, नाहीतर नंतर बोलाल की या व्यक्तीला मी ओळखत होते म्हणून. तर साक्षी म्हणते नाही, मी खरं सांगत आहे, मी कोणालाही ओळखत नाही. अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे, आता तुम्ही जाऊन बसू शकता. तर त्यानंतर अर्जुन कोर्टाची परमिशन घेत म्हणतो, माय लॉर्ड, मला आता अशा व्यक्तीला इथे सादर करायचं आहे की ज्याच्याकडून आपल्याला बरंच सत्य कळू शकतं आणि म्हणूनच कोर्टात राजेंद्र या व्यक्तीला मला साक्षीदार म्हणून बोलावण्याची परवानगी मिळावी. तर कोर्ट अर्जुनला परवानगी देत म्हणतं परमिशन ग्रांटेड. तर आता राजेंद्र या माणसाला इन्स्पेक्टर सावंत घेऊन येतात. ज्यावेळी त्या माणसाला पाहतात त्यावेळी आता महिपत शिकरे यांचे डोळेच फिरतात, कारण महिपत शिकरे यांचाच माणूस आता अर्जुनने कोर्टात उभा केलेला असतो. तर अर्जुन त्या माणसाला विटनेस बॉक्समध्ये बोलावतो आणि म्हणतो तुमचं नाव काय आणि काम? तर आता राजेंद्र म्हणू लागतो माझं नाव राजेंद्र आणि मी साक्षी एस या कंपनीमध्ये काम करत आहे. तर आता अर्जुन म्हणतो साक्षी एस म्हणजे महिपत शिकरे यांचीच कंपनी ना? तर राजेंद्र म्हणतो की हो. तर त्यानंतर अर्जुन आता साक्षीला म्हणतो मी साक्षी शिकरे, तुम्ही याला ओळखता का, म्हणजे या राजेंद्र नावाच्या माणसाला? आता साक्षी महिपत शिकरेंकडे पाहते आणि त्यानंतर उभी राहत कोर्टाला होकार देत म्हणते की हो, या माणसाला मी ओळखते. तर आता अर्जुनचा हाही प्रश्न मिटलेला असतो. तर आता अर्जुन पुढे सिद्ध करत म्हणतो माय लॉर्ड, हा तोच माणूस आहे जो माणूस महिपत शिकरे यांच्या अकाउंटमधून कॅश काढून ती कॅश विलास हिला देण्यासाठी गेला होता आणि त्याचेच डिटेल्स आणि C C T V footage मी आता कोर्टासमोर सादर करत आहे. आता अर्जुनने ते C C T V footage आणि कॅश कोर्टासमोर सादर केलेली असते. सर्वच जण C C T V footage पाहतात. त्या फुटेजमध्ये असं दिसून येतं की राजेंद्र बँकेमधून कॅश काढत आहे, परंतु ती कॅश विलासला देत आहे याचा काही पुरावा नसतो. आणि म्हणूनच ॲडव्होकेट दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेत म्हणतात, objection my lord, advocate Arjun Subhedar या सगळ्यातून काय सिद्ध करू पाहतायत? कारण एखाद्या बॉसच्या हाताखाली बरेच कामगार असतात, बरेच कलिग्स असतात. मग त्या कलिग्सने जर त्यांच्या बॉसची बँकेतून रक्कम काढून दिली तर यामध्ये काही गुन्हा आहे का? मला तरी वाटत नाही की गुन्हा आहे, की आत्तापासून हा गुन्हा मानला जात आहे. तर अर्जुन म्हणतो, गुन्हा अजिबातच नाही, परंतु ती कॅश काढून कोणाला दिली आहे हा मात्र गुन्हा आहेच ना, कारण ती कॅश काढून त्यांनी विलासला दिली आहे. तर आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख म्हणतात, पण असा तुमच्याकडे कुठला पुरावा आहे की ती कॅश त्यांनी विलासलाच दिली होती? आणि मे बी तसं रेकॉर्ड हे पोलिसांकडेही असू शकत नाही याची मला पूर्ण खात्री आहे. अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली, ते रेकॉर्ड पोलिसांकडे नाही आहे, परंतु मधुकर पाटील यांच्याकडे आहे. कारण ज्यावेळी राजेंद्र यांनी विलासला पैसे दिले होते आणि तेच पैसे त्यांनी मधुकर पाटील यांच्याकडे ठेवण्यासाठी दिले होते आणि विलासने मधुकर पाटील यांच्याजवळ जे पैसे ठेवण्यासाठी दिले होते त्याचे सिरियल नंबर मधुकर पाटील यांनी नोट करून ठेवले आहेत. माय लॉर्ड, मधुकर पाटील यांना एक खूप जुनी सवय होती, ती म्हणजे प्रत्येक व्यवहारात खर्च झालेला पैसा आणि त्यांच्याजवळ आलेला पैसा त्या सगळ्याचा हिशोब ठेवत असताना त्या पैशांचे सिरियल नंबरही ते डायरीमध्ये नोट करून ठेवायचे आणि तोच पुरावा आता मी कोर्टासमोर सादर करत आहे. असं म्हणत आता अर्जुनने मधुभाऊंची डायरी कोर्टासमोर सादर केलेली असते. आता ज्यावेळी जज साहेब ती डायरी पाहतात आणि ज्यावेळी जज साहेब इतर डॉक्युमेंट चेक करतात त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की हे तेच सिरियल नंबर आहेत की ज्यावरून ते पैसे विलास यांना देण्यात आले होते आणि विलास यांनी मधुकर पाटील यांच्याकडे ठेवण्यासाठी दिले होते. आता अर्जुनने सगळं काही पुराव्यानिशी सिद्ध केलेलं असतं. दामिनी देशमुख यांनी अर्जुनला प्रश्न केलेला असतो की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुमच्याकडे कुठला पुरावा आहे? परंतु ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार पुराव्याशिवाय बोलत नाहीत हे मात्र ॲडव्होकेट दामिनी देशमुख विसरून गेलेले असतात. आता अर्जुन एक एक पुरावा कोर्टासमोर सादर करत सगळ्या गोष्टींचा उलगडा करायला सुरुवात केलेली असते. आता कोर्टासमोर सगळ्या पैशांचाही हिशोब लागलेला असतो आणि ते पैसे कोणी दिले याचाही हिशोब आलेला असतो. आता मात्र ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांची बोलतीच बंद होते. तर अर्जुनने सादर केलेले पुरावे पाहून साक्षी आणि याचबरोबर प्रियासुद्धा पूर्णपणे घाबरून गेलेली असते. प्रिया एवढी बिथरलेली असते की तिला वाटत असतं की या सगळ्यामध्ये आपलं नाव आलं तर, कारण रविराज सर तिला शिल्लक ठेवणार नाहीत हे मात्र तिला चांगलंच माहीत असतं. आत्तापर्यंत किल्लेदारांची आणि सुभेदारांची प्रॉपर्टी हडप करण्यासाठी खोटेपणाचा कहर करणारी प्रिया आता मात्र तिच्या पापांचा घडा भरत आलेला असतो. आता कुठेतरी हे सगळं काही ओतू जाणार आणि या सगळ्याचा बॉम्ब फुटणार, आपण या सगळ्यामध्ये अडकणार हे प्रियाला चांगलंच माहीत असतं. आता येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला त्यापेक्षाही गंमत पाहायला मिळते. आतापर्यंत घाबरलेली प्रिया आता मात्र ते सगळं काही खरं ठरत असतं, कारण शेवटी अर्जुनने पुन्हा एकदा प्रियाला साक्षीदार म्हणून आणि प्रियाची चौकशी करण्यासाठी म्हणून तिला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगी मागितलेली असते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये जज साहेबांनी प्रियाला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगीही दिलेली असते. आता ज्यावेळी प्रिया विटनेस बॉक्समध्ये येते त्यावेळी प्रियाच्या पायाखालची जमीन अगोदरच सरकलेली असते. आता मात्र प्रिया ज्यावेळी विटनेस बॉक्समध्ये येते त्यावेळी सर्वांचंच लक्ष असतं की प्रिया आता नक्की काय बोलणार आहे आणि अर्जुन तिला काय विचारणार. तर अर्जुन आता प्रियाला प्रश्न करत म्हणतो, मिस प्रिया मधुकर, आतापर्यंत तुम्ही कोर्टात खूप खोटं बोलण्याचा प्रयत्न केला. खरं तर हा गुन्हा तुम्हीच घडवून आणला आहात. खरं तर मधुभाऊंना मारण्याचा तुमचा प्लॅन होता, परंतु ज्यावेळी तुम्ही मधुभाऊंना मारत होता त्यावेळी विलासचं पिस्तूल तुमच्या हातात होतं. तुमच्यामध्ये आणि विलासमध्ये झटापट झाली आणि या सगळ्यामध्ये विलासचा तुम्ही खून केलात. तुम्ही मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न करत होता आणि विलासचा खून तुम्ही केला आहे. तुमच्या हातूनच पिस्तुलाची गोळी केली आहे, तुम्हीच विलासचा खून केला आहे आणि नंतर ते पिस्तूल मधुकर पाटील यांच्या हातात ठेवलं आहे. परंतु या सगळ्याला तुम्ही जबाबदार आहात. विलासचा खून तुमच्या हातूनच घडलाय आणि तो तुम्ही घडवून आणला आहात, कारण तुम्हाला मधुकर पाटील यांना मारायचा प्लॅन होता, परंतु तुमचा प्लॅन सक्सेसफुल झाला नाही आणि म्हणूनच तुम्ही मधुकर पाटील यांना अडकवण्यासाठी त्यांच्या हातामध्ये पिस्तूल ठेवलं. हो की नाही प्रिया मधुकर? तुम्हीच मारलंय, हा गुन्हा तुम्हीच केलाय, खुनी तुम्हीच आहात, या सगळ्याला दोषी तुम्हीच आहात. असं म्हणत अर्जुनने एक एक प्रश्नावर प्रश्न असा काही फिरवलेला असतो की आता प्रियाला घाम फुटलेला असतो. अर्जुनचे प्रश्नावर प्रश्न ऐकून इकडे मात्र दामिनी देशमुख खुश असतात. तर आता घाबरलेली प्रिया मोठ्यानेच किंचाळते आणि म्हणू लागते, नाही. आता मात्र कोर्ट पूर्णपणे शांत होतं. तर प्रिया पुढे म्हणते, नाही ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, मी हा खून केला नाही. अर्जुन म्हणतो, काय? तर प्रिया म्हणते की हो, हा खून मी केला नाही, हा खून साक्षी शिकरे हिनेच केला आहे. कारण साक्षी शिकरे हिने विलासवर गोळी झाडली आणि ती गोळी झाडत असताना मी प्रत्यक्षदर्शीने पाहिली आहे. हा खून साक्षी शिकरे यांनीच केला आहे. गेली अडीच वर्ष साक्षी शिकरे कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत, खोटं बोलण्याचा प्रयत्न करतायत, परंतु आता जर हा खुनाचा आरोप माझ्यावर येत असेल तर मी शांत बसणार नाही. घाबरलेली सा प्रिया शेवटी सत्य बोलून मोकळी होती. गेली अडीच वर्ष ज्या प्रियाच्या साक्षीमुळे आज आत्तापर्यंत साक्षी वाचत आली होती त्याच प्रियाने आता आपली साक्ष बदललेली असते आणि खरी साक्ष कोर्टाजवळ देत शेवटी अर्जुनचं पारडं जड झालेलं असतं. आता अर्जुनला जसं हवं तसं अगदी घडलेलं असतं. परंतु दुसरीकडे दामिनी देशमुख यांचंही तेच ठरलेलं असतं की काहीही झालं तरी प्रियाला बळीचा बकरा बनवायचा. इकडे अर्जुनने प्रियाच्या तोंडून सत्य वधून घेतलेलं असतं, तर दुसरीकडे दामिनी देशमुखही खुश असतात. तर आता अर्जुनने प्रियाच्या तोंडून सत्य वधून घेतलेलं आहे आणि यावर आता कोर्ट विश्वास ठेवेल का? अडीच वर्षानंतर प्रियाने तिची साक्ष बदललेली असते. आतापर्यंत मधुभाऊंनी खून केलाय असं साक्ष देत सांगणारी प्रिया आता मात्र सरळ सरळ प्रियाचा आरोप सर्व जगासमोर कबूल करते. अख्ख्या मीडियासमोर ती सांगते की हा खून साक्षी शिकरे हिने केला आहे आणि तो प्रत्यक्ष मी पाहिला आहे. तर आता ज्यावेळी प्रिया सत्य सांगते, आता या बोलण्यावर रविराज सर मात्र धक्क्यानेच पाहू लागतात. आता कोर्टाचा विश्वास बसावा आणि हे सर्व काही खरं आहे हे अर्जुन कोर्टासमोर कशा प्रकारे सिद्ध करेल हेही पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, तीस जुलै हा कोर्टाचा अंतिम निकाल असेल आणि तोपर्यंत तुम्हाला या मालिकेचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करणंही गरजेचं आहे, कारण लवकरात लवकर हे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा ठरलं तर मग या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम रसिक प्रेक्षकांचे मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.